दिनानिमित्त त्यांचे जीवनकार्य याविषयी शिवाजी महाविद्यालय हिंगोली येथील प्राध्यापक आशिष मारोतराव इंगळे यांनी दिलेली माहिती आता ऐकूयात.
रसिक श्रोत्यांनो नमस्कार. आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्त मी माझे विचार व्यक्त करत आहे. शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे, दीनदाता होता रे, अशी सुंदर काव्यरचना कवी वामनदादा कर्डक यांनी ज्यांच्याबद्दल केली. ज्ञान हाच मानवाचा सर्वश्रेष्ठ अलंकार आहे आणि त्याच ज्ञानाच्या बळावर आपण यशस्वीतेची उंच झेप घेऊ शकतो. हा त्रिकालबाधित सत्य विचार ज्यांनी या भारत देशाच्या भूमीत पेरला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही आज विविध विशेषणांनी संबोधतो. ते म्हणजे न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञ, पहिले कायदामंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, आधुनिक भारताचे निर्माते आणि शिल्पकार, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष, ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, ऊर्जा मंत्री, बांधकाम मंत्री तसेच मुंबई विधानसभेचे विरोधी पक्षनेता असे त्यांचे कार्य सर्वश्रेष्ठ थोर होते. अशा या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. जे का रंजले गांजले त्यास मनुजो आपुले, या पद्धतीने ज्यांनी आपले जीवन कार्य केले, प्राचीन विचारधारा या भूमीत रुजवून प्रज्ञा, शील, करुणा, मंगलमय वारा मानवाचे कल्याण आणि कल्याण करणारा ठरला. ज्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये केवळ आणि केवळ आपल्या बांधवांचा, मानवजातीचा, देशाच्या कल्याणाचा विचार मांडला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्री पुरुष समानतेची ज्योत पेटवली, पण त्या ज्योतीला खऱ्या अर्थाने प्रज्वलित करण्याचे कार्य आपल्या घटनेमध्ये स्त्रियांना पुरुषांप्रमाणे समान हक्क देऊन साऱ्याच कळ्यांना हक्क आहे फुलण्याचा, साऱ्याच कळ्यांना हक्क आहे फुलण्याचा, मातीमधला वतन वारसा आकाशावर कोरण्याचा ही विचारधारा मांडली. शेतकरी, कष्टकरी, शोषित, कष्टित यांच्या विकासासाठी केवळ वक्तव्यच केले नाही, तर त्या पद्धतीची भारतीय राज्यघटनेत कलमे मांडली आणि मानवाच्या विकासाचे प्रवेशद्वार ज्यांनी या भारतभूमीमध्ये उघडले ते क्रांतीसूर्य, बोधिसत्व, ज्ञानाचा प्रचंड महासागर, ज्या ज्ञानसूर्याने आम्हा सर्वांच्या विकासाचा विचार तळमळीने आयुष्यभर केला, मानवतेची सेवा केली. त्या तथागतांच्या विचारधारेचे ज्ञान अमृत पाजणारे, ज्यांना आम्ही आदराने सन्मानाने बाबासाहेब म्हणतो, ते भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आजच्या दिवशी त्यांना निर्वाण प्राप्त झाले. त्यांच्या या महापरिनिर्वाण दिनी त्यांची विचारधारा युवकांच्या मनामनात रुजावी आणि आज घराघरात बाबासाहेबांचा विचार जागावा या उद्देशाने बाबासाहेबांचे विचार मांडण्याचा या ठिकाणी छोटासा प्रयत्न करीत आहे. या महामानवाने संपूर्ण भारत देशालाच नव्हे तर जगाला तथागताची अहिंसा, करुणा आणि मानव विकासाचे विचार दिले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर्वोच्च ज्ञान शिखर यशस्वी पद्धतीने पार केले. त्यांनी मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, London School of Economics, Gray's Inn London, Bonn Vidyapeeth Germany या जगप्रसिद्ध विद्यापीठातून ज्ञान प्राप्त केले. जगातील सर्वोत्तम राज्यघटना निर्मितीत ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे महान व्यक्तिमत्व म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस फक्त माणूस असतो, तो त्याच्या कार्याने श्रेष्ठ असतो हा अनमोल विचार आजच्या विज्ञान युगाला दिला आहे. दैव नशिबा नाही थारा, दैव नशिबा नाही थारा, मेंदू मनगट आमचा नारा, अशा प्रकारचा अनमोल विचार आजच्या 21व्या शतकाला यशस्वीतेची उंच झेप घेण्यासाठी अनमोल ठरणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्राप्त आयुष्यात अशक्य गोष्टी शक्य करून दाखविल्या. त्यांनी युवकांना सतत प्रेरणा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की युवकांनी नेहमी आत्मविश्वास बाळगायला पाहिजे. उदाहरणार्थ जर सांगायचे झाले, कुस्ती खेळण्यातील आखाड्यात उतरलेल्या पैलवानाने दुसऱ्याच्या ठणठणीत दंड थोपटल्याने घाबरून गर्भगळीत झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे का? मी तर नेहमी असे म्हणत असतो की मी जे करील ते होईल. अर्थात मी हे सर्व आत्मविश्वासावर अवलंबून म्हणत असतो. माझ्या या म्हणण्यामुळे काही लोक मला घमंडखोर किंवा मला इतर अनुकूलता होती असे दिसत नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत 10 फूट रुंद आणि लांब अशा खोलीत आई वडील भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना आणि संकटांना तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर तुम्हास आजच्या साधन सामग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य आहे का? कोणताही मनुष्य सतत दीर्घ उद्योगाने पराक्रमी आणि बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान ज्ञानी असू शकत नाही. इंग्लंड देशात मी विद्यार्थी दशेत असताना ज्या अभ्यासक्रमास 8 वर्ष लागतात तो अभ्यास मी 2 वर्षे 3 महिन्यात यशस्वी पद्धतीने पूर्ण केला आहे. हे करण्यासाठी मला 24 तासापैकी 21 तास अभ्यास करावा लागला. याचाच अर्थ असा आहे की आजच्या युवकांनी प्रचंड आत्मविश्वासाने कार्य करावे. डॉक्टर बाबासाहेबांनी वर्क is worship अर्थात कार्याला सर्वस्व मानले आणि त्या माध्यमातूनच ते आयुष्यात यशस्वी झाले हे आपण या ठिकाणी पाहतो. ज्ञान हे मानवाचे तृतीय नेत्र आहे. ज्ञानाच्या माध्यमातून माणूस अशक्य गोष्ट शक्य करू शकतो हे त्यांनी आपल्या स्वतःच्या ज्ञान कार्यातून सिद्ध करून दाखवले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांना नेहमीच मार्गदर्शन करताना म्हटले आहे की विद्यार्थ्यांनो, जागृत व्हा. आपला भूतकाळ कसा होता तो आपल्या हातात नाही, पण आपण आपल्या कष्टाच्या प्रयत्नाच्या माध्यमातून स्वतःच्या ज्ञानबळावर वर्तमान काळात प्रचंड मेहनत करून भविष्यकाळ आपण उज्ज्वल बनवू शकतो. बाबासाहेबांनी पंचशील, अष्टांग मार्ग आणि त्रिरत्न यांचा विचार समस्त मानव जातीला दिला आहे. त्रिरत्नाचा विचार मांडत असताना ते म्हणतात की शिलाविना विद्येला महत्त्व नाही. याचा अर्थ असा की जो व्यक्ती चरित्र्य संपन्न नसेल तर त्याच्या ज्ञानाला कवडीचीही किंमत नसते. ज्याचे चरित्र धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असते तोच तथागताच्या ज्ञान संपादनाला पात्र ठरतो. म्हणून आपण आपले चरित्र जपावे हा मौलिक संदेश त्यांनी दिला आहे. प्रज्ञा म्हणजेच प्रतिभा. यासाठी त्यांनी महर्षी धोंडो केशव कर्वे, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड महाराज या विद्वान महापुरुषांच्या विचारांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ज्ञानपीठ उभारले आहे. आणि प्रज्ञा आणि प्रतिभेचा संगम होत जावा, प्रज्ञा आणि प्रतिभेचा संगम होत जावा, ज्ञानाचा विचार येथे रुजावा, मांगल्याचे जीवन लाभावे व मानवाचे कल्याण व्हावे असा अमूल्य संदेश बाबासाहेबांनी या देशाला दिला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी नेहमीच इतरांप्रती करुणा व्यक्त करण्याचा मौलिक सल्ला दिला. त्यांच्या संपूर्ण आयुष्यात त्यांना अनेक गोष्टींचा त्रास सहन करावा लागला. आपल्या कल्याणासाठी ते चंदनाप्रमाणे झिजले, पण त्यांनी आपल्यातील करुणा कधीच संपू दिली नाही. आणि म्हणून आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी घटनापती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शब्द सुमनांजली समर्पित करताना मला तुम्हाला सांगायचे आहे की लेखणी तथागताची सर्वश्रेष्ठ आहे, वाणी तथागताची पवित्र पावन आहे. विचार रुजावा, ज्ञानाचे मांगल्य त्यात आहे, मानवा मानवात समता नांदवावी, विकास तेथे.
आहे. म्हणूनच मला त्यांच्याबद्दल म्हणायचे वाटते की ज्ञानसंपन्न प्रकांड पंडित भीम थोर आहे, वंदन करूया भारतरत्नाला, भीमक्रांती सूर्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विद्वत्तेचा महामेरू होते. त्यांनी त्यांच्या जीवन प्रवासात अनेक ग्रंथांचे लेखन केले आहे. त्यामध्ये रुपयाची समस्या, त्याचा उगम आणि निरासरण, जाती व्यवस्थेचे निर्मूलन, संघराज्य विरुद्ध स्वातंत्र्य, मी गांधी आणि अस्पृश्यांची मुक्ती, जातीय पेच आणि तो सोडवायचा मार्ग, राज्य आणि अल्पसंख्याक, बुद्ध आणि त्यांचा धम्म, बुद्ध आणि कार्ल मार्क्स, संविधान आणि संविधानवाद, प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती, महाराष्ट्र एक भाषिक प्रांत, रानडे, गांधी आणि जीना, ईस्ट इंडिया कंपनीचे अर्थनीती इत्यादी त्यांच्या ग्रंथांचा समावेश होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जसे कायद्याचे अभ्यासक होते, त्याचबरोबर सर्वसामान्यांच्या विकासासाठी एक समृद्ध पत्रकार म्हणून त्यांची लेखणी नेहमी तळपत राहिली. त्यांनी मूकनायक आणि बहिष्कृत भारत हे दोन वृत्तपत्र त्या काळात चालविली आणि त्यांनी मानवाच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडली आहे. ज्ञान हा मानवाचा अलंकार आहे आणि तेच ज्ञान मानवाच्या विकासाचे खरे साधन आहे. अंधारातून प्रकाशाकडे गेल्यानंतर मानवाचा विकास होतो. म्हणून या सर्व भारतीयांना ज्ञान देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी People's Education Society, Depressed Class Education Society या शिक्षण संस्थांची स्थापना करून त्यांच्या माध्यमातून अनेक महाविद्यालये सुरू केले आहेत. त्यांनी या माध्यमातून ज्ञानाचा मळा फुलविला. म्हणूनच असे गीत गायले जाते, पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. आणि त्यामुळेच आज मोठ्या सन्मानाने म्हटले जाते की उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आपल्या समाज बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारून गुलामगिरीच्या जोखरातून बाहेर काढले. समाजाला योग्य दिशा मिळावी म्हणून त्यांनी समाजसेवी संघटनांची स्थापना केली. तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये नेतृत्वाची चुणूक अगदी बालपणापासूनच विविध प्रसंगातून जाणवत होती. नंतरच्या काळात राज्यघटनेच्या लेखनाबरोबर तसेच देश विकासासाठी विविध पद्धतीने कार्य करत असताना डॉक्टर बाबासाहेबांनी नेतृत्व घडवण्यासाठी व समाजाच्या विकासासाठी राजकीय पक्षांची स्थापना केली आहे. म्हणून महान कवी वामनदादा कर्डक म्हणतात, एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती, अंधार तो दूर पळे भीमा तुझ्या जन्मामुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर फक्त मानवजातीच्या कल्याणासाठी अविरत कष्ट केले आहे. परोपकारी वृक्षाप्रमाणे, नदीप्रमाणे त्यांचे जीवन होते. माझ्या कार्याचा उद्देश माझा समाज स्वाभिमानाने उभा राहावा, त्यास इतरांप्रमाणे जगण्याचा हक्क मिळावा यासाठी ते कष्ट करीत राहिले.
असा हा ज्ञानसूर्य, ज्या ज्ञानसूर्याला जगातील कोणतीही उपमा कमी पडेल, तो आजच्या दिनी अनंतात विलीन झाला. पण तो महासूर्य संपूर्ण जगाला स्वाभिमान शिकवून गेला, संपूर्ण जगामध्ये नवविचार रुजवून गेला. अशा या थोर महामानवाला विचारांची, सन्मानांची, स्वाभिमानांची भावपूर्ण आदरांजली. धन्यवाद.
कोटी पायांनी चालले, कोटी वाणीने बोलले, कोटी पायांनी चालले, कोटी वाणीने बोलले. लक्ष शतकांची बेडी तोडून या बाबा गेले, तोडून या बाबा गेले. कोटी पायांनी चालले, कोटी वाणीने बोलले, कोटी पायांनी चालले, कोटी वाणीने बोलले.
झाला अश्रूंचा चिखल वाटेवर ठाई ठाई.
झाला अश्रूंचा चिखल वाटेवर ठाई ठाई. असा दलितांचा त्राता पुन्हा जन्मणार नाही, असा दलितांचा त्राता पुन्हा जन्मणार नाही. कोटी पायांनी चालले, कोटी वाणीने बोलले, कोटी पायांनी चालले, कोटी वाणीने बोलले.
निळे आभाळ बोलले आवरुनी. हात जोडा वाट सोडा आली सांत्वना घटना.
हात जोडा वाट सोडा आली सांत्वना घटना.
तिच्या कुशीत शिरून सारे आवरा वेदना. तिच्या कुशीत शिरून सारे आवरा वेदना.
कोटी पायानी चालले, कोटी वाणीनी बोलले, कोटी पायानी चालले, कोटी वाणीनी बोलले.
लक्ष शतकांची बेडी तोडून या बाबा गेले, तोडून या बाबा गेले.
कोटी पायानी चालले, कोटी वाणीनी बोलले, कोटी पायानी चालले, कोटी वाणीनी बोलले, कोटी वाणीनी बोलले, कोटी वाणीनी बोलले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांचे जीवन कार्य याविषयी शिवाजी महाविद्यालय हिंगोली येथील प्राध्यापक आशिष मारोतराव इंगळे यांनी दिलेली माहिती आपण ऐकली. श्रोते हो, हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणी परभणी केंद्रावरून.